झालं फायनली आता सगळं झालंय. चला
आता काय पूजा आरती स्टार्ट काय.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. कशा आहात सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर चला आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी तुमची माफी मागते, खरंच सॉरी, कारण मागचा म्हणजे आत्ता थोड्या पूर्वीचा व्हिडिओ टाकलेला आहे मी, त्या व्हिडिओत माझी एक चूक झालेली आहे. ते म्हणजे I think मी गोल्याचा birthday सतरा एप्रिल असं काहीतरी बोललेली आहे, तर गोलूचा birthday चौदा एप्रिल दिवशी होता. सो त्या दिवशी आंबेडकर जयंतीसुद्धा होती, त्यामुळे भरपूर डी जे वगैरे होते. आणि लातूरमध्ये तर किती धिंगाणा असतो हे तुम्हाला माहितीच आहे, भरपूर व्हिडिओज वगैरे असतात. सो आंबेडकर जयंतीनिमित्त मस्त गोल्याचा birthday येतो. खरंच खूप छान दिवस आहे गोलूच्या birthday चा, आंबेडकर जयंती असते त्यामुळे. तर बघा कशी झालेली आहे गोलूच्या birthday ची तयारी. चालू होते आंबेडकर जयंतीचे, त्यामुळे गोलू मस्त डान्स करत होता, तो पण खूप खुश होता आणि आईसुद्धा यावेळेस खूप खुश होती. सो बघताय गोलूच्या birthday ची तयारी सगळी झालेली आहे, सगळ्यांनी मेकअप वगैरे केलेले आहेत. मामीचा मेकअप झाला, माझा झाला, कार्तिकीचा झाला, आई पण छान साडी नेसून बसलेली आहे. आणि गोलूच्या birthday साठी मामींची बहीण आली होती, म्हणजे माझीसुद्धा माऊ होती. सो त्या माऊ आली होती आणि तिच्या दोन मुली कल कल्याणी आणि जानू असं या दोघीजणी आल्या होत्या. गोलूच्या खास birthday साठी आल्या होत्या एवढ्या संध्याकाळी, कारण त्यासुद्धा लातूरमध्येच आहेत त्यामुळे. तर बघा मस्त सगळं सामसूम झालेलं आहे. ॲक्च्युली एवढ्या लवकर सामसूम होत नाही, बट आज आंबेडकर जयंती आहे त्यामुळे सगळे तिकडंच गुंतलेले आहेत. सो मग खूप गल्ली आज सामसूम होती आमची आणि आमचा असा धिंगाणा चालू होता गोल्याच्या birthday निमित्ताने. तर इथे आमच्यातसुद्धा डी जे लावला होता, मस्त धिंगाणा करणार होतो आज, खूप मजा करणार होतो. तर बघा भैया रेडी झालेला आहे मस्त.
बरं दिसायला. हा घे घे घे, कशात तर प्लेटात घे. मामाचा झाला का मी?
घेतो त्याला पाहिजे. कपडा साधा कपडा तर साध्या कपड्याचं बारीक.
घरीसुद्धा डी जे होता, सो मस्त डी जेवर गाणे लावले होते. आणि फायनली आता सगळे आलेले आहेत birthday साठी. तर केक कसा वाटला हे मला आधी सांगा. बघा कसा दिसतोय केक, मी तुम्हाला दाखवणारच आहे. डोरेमॉनचा केक केला होता मी, बिघडला होता केक माझा थोडासा, बट त्याला कसं तरी कवरअप केलं होतं मी. आणि ही बघताय कल्याणी आहे ही. सो आज हिचासुद्धा birthday होता, त्यामुळे गोलूचा आणि हिचा birthday सोबतच केलेला आहे आमचा मी. आणि बघा सगळे रेडी झाले होते. मामा पण बघा कसं छान दिसतो आहे, कारण मामाने, गोलूने आणि मामीने तिघी तिघांनीही मॅचिंग केलं होतं. छान मॅच झालं होतं. मी आणि कार्तिकीने मॅच केलं होतं. भैया तर काय वेगळाच होता आणि आई पण वेगळी होती, कारण त्यांच्याकडे मॅचिंग असं काही नव्हतं त्यामुळे. तर बघा कसा वाटतोय माझा हा केक. इतका डोरेमॉन जमला नाही मला, बट तरीही कसा बसा केलेला आहे. तर असो, तर चला आत्ता करूया आपण बड्डेची तयारी. तर बघा मस्त मेणबत्त्या वगैरे लावल्या. ॲक्च्युली मेणबत्त्या लावायच्या नव्हत्या, बट त्याच्याशिवाय छानही दिसत नाही, त्यामुळे मेणबत्त्या लावलेल्या आहेत. बघा गोलू पण किती खुश आहे, त्यालासुद्धा खूप खुश, म्हणजे तो पण खूप खुश आहे आज. तर सगळे होते आज, किती मस्त रेडी झालेले आहेत बघा सगळे. तर चला आता करूया birthday ब्लास्ट. तर सगळे आलेले आहेत, गोलूचे जे काही मित्र वगैरे होते, फ्रेंड वगैरे तेही आलेले आहेत. तर चला बड्डेचं आता करूया आपण स्टार्टअप.
का बरं खाली यायला लागले का ते सगळं?
हो येत आहे.
हा, काय मेनू यायला लागले खाली?
हा, ती चालू करायला चालू करताना.
अ मामाचा मोबाईल फोटो काढायला आणा की मामा.
तुझं आहे की
ह्याच्यातच.
फोटो हिनं काढते.
हा,
व्हिडिओ तिने करते.
हा, तिचा पण birthday.
उभ्यावर जा. म्हणजे निवांत होते.
साध्या कॅमेऱ्यातला नाही का निघणार? गोल्याला उभा राहू द्या.
बोला, उभा राहा.
आधी दीदीला हात लावू दे, पुन्हा तुला हात.
ए, उभा राहून बोल्या. हा, उभा राहा.
थांब जरा, गडबड करू नको ग. बोलो नीट बस, का नाही तर उठून आले.
जा त्या वायरहून जा.
आकाची फोटो काढा की.
का बरं करीत नाही?
काय लावलं? तिला काय लावलं शिवानी?
आईनच केलंय मेकअप. मग काय नातीचं शिकवण आईला गेले हो.
असल्या साड्या केलेल्या आहेत त्या मला.
छान दिसायला.
हा, मुक्ता मावशीने केलेल्या. आता शिवानी मम्मीला घेऊन जाते मला.
ही साडी
हा,
कलर छान आहे.
कलर छान.
काल दसऱ्यात केलेल्या.
मुक्ता मावशींनी नेसवली.
काल दोंड्या महिन्यात केलेले.
छान वाटले.
दोंड्या.
मला ते एकाचा साडी लेवाचा लय कटाळा मला.
हा, आता जसं पड.
मला लय कटाळा. इथे गेले, पुढे गेले का?
इकडून ये, इकडून ये तिथं.
कोणी
इकडे बघ.
आपण एवढ्याच
हा, इकडे बघा.
ये काही.
राधा.
हा, इकडे बघा आता. गोल्या, इकडे बघ. हा, वरून चांगलं निघाले तिथे फोटो बघा.
मग काय.
वरून चांगलं निघाले.
हॅपी birthday करायचा बसा खाली.
हा, इकडे बघ आता. शिवानी, इकडे बघ. हा, इकडे बघ आता तिघं. शिवानी, इकडे बघ.
अ इकडे बघा, माझ्याकडे बघ.
हा, आता इकडे बघ.
काढला.
शिवानी, तू इकडे बघ.
थांबा.
हा, पोर तिथं बा.
ए फोडा फोडा. ऊ ए म्हणा happy birthday to you, happy birthday to you,
बोलू थांब, ती पहिला काचाला काढू दे त्याच्यातला.
birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
बघा हे.
बघा आता फायनली सगळ्यांनी ओवाळलं गोलूला. त्यानंतर छान birthday पण झालेला आहे, ब्लास्ट पण झालेला आहे. छान त्याला गिफ्ट पण आलेले आहेत बघा. बॉलचं गिफ्ट आलं होतं त्याला एक, सो तेच घेऊन बसला होता तो. तर बघा सगळं किचविलका आला होता आज, कसं सगळे थांबले होते, कारण एकतर छत छोटा झाला होता आणि माणसं जास्त झाली होती, त्यामुळे जरा अडचण होत होती. बट तरीही कसं तरी ॲडजस्ट झालेलं आहे सगळं आणि खरंच सगळं खूप छान झालेलं आहे. जराही काही वाटलं नाही अडचण वगैरे, खूप छान झालेलं आहे birthday असा सगळा. आणि केक पण माझा कसा झाला हेही मला आधी कमेंटमध्ये सांगा. ॲक्च्युली वेगळं कलर कॉम्बिनेशन करायचं होतं, बट डोरेमॉनचं केलं, अचानकच ठरलं डोरेमॉनचं करायचं, सो त्यासाठी.
तर चला आता हे सगळं आमचं चालू आहे फोटोशूट वगैरे. तर तर मला कमेंटमध्ये सांगा कसा झाला गोल्याचा birthday, परत डेकोरेशन कसं झालं, सगळा birthday कसा झाला, कसा वाटला तुम्हाला माझा केक, हे सगळं मला कमेंटमध्ये सांगा. तर आता मस्त चालणार आहे आमचा धिंगाणा, कारण गोल्याच्या birthdayची आम्ही खूप आधीपासून तयारी केली होती, खूप आधीपासून ठरवलं होतं डान्स वगैरे मस्त करायचं आहे, फुल एन्जॉय करायचं आहे ते. तर जे जे आले होते गोलूच्या birthdayसाठी त्यांना मस्त केला होता मामीने वडापाव. तर बघा वडापाव आणि केक हे दोन्ही देत होतो आम्ही. तर मस्त हा बेत होता आजचा गोलूच्या birthdayचा. असं सगळ्यांना द्यायला सुरू होतं छान. गोलूच्या मोठ्या मोठ्या मैत्रिणीसुद्धा आहेत, त्यासुद्धा आल्या होत्या, म्हणजे गल्लीतल्यांनासुद्धा बोलवलं होतं. आणि लहान लहान तर खूप होती लेकरं गोलूचे birthday. तर बघा दोन दोन तीन तीन मस्त गिफ्ट आलेले आहेत भारी. तर बघूया काय काय कोणी कोणी गिफ्ट दिलेलं आहे ते. तर हे याच्यात होते चॉकलेट्स होते आणि गोलूला एक आलेली आहे वॉच, स्क्रीन टच वॉच आलेली आहे. वॉच आणली होती मामीच्या सिस्टरने, तर thank you त्यांनासुद्धा. तर आता बघताय मामा आणि भैया तळत होते वडापाव, कारण गरम गरम वडापाव द्यायचे होते त्यासाठी. तर हे सगळं झालं आता आणि आत्ता इथे आमचा खरा धिंगाणा सुरू झालेला आहे.
मग काय
H K style, H K style, H K.
माऊ माऊ ए माऊ, मुक्ता मावशी फोन आलाय. मुक्ता मावशी.
कोणीही चुकूनही मस्करी करू नये. हा नागोबा खूपच विषारी असल्यावरच नाचतो, नाहीतर खचकन चावतो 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 चावतो.
तर बघा आम्ही अजून खूप डान्स केला होता, बट जास्त मी याच्यात काही घेतलं नाही, कारण बा बाहेरच्या गाण्याचा अलाव नाही आहे यूट्यूबला, त्यासाठी. सो बाहेरच्या जास्त गाण्याचा आवाज मला घेता जमलं नाही आणि मी डान्सचासुद्धा व्हिडिओ जास्त घेतला नाही. तर बघा आता फायनली सगळं झालेलं आहे आणि मामीची बहीण आणि त्यांच्या दोन मुलीसुद्धा, आता उशीर झाला होता birthdayला खूप, सो त्याही गेलेल्या आहेत, नांदेड नाक्याला राहतात त्या, सो त्यासुद्धा गेलेल्या आहेत आत्ता सध्या. तर इथे आता अजून आमचा धिंगाणा चालू आहे. तर हे सगळं झाल्यानंतर आम्ही बसलो होतो सगळे जेवण्यासाठी. चला बाय. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.